तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू या बेटाला फारसं महत्त्व देत नव्हते असं एका RTIमुळे आता उघड झालंय. आणि याला कारण होतं त्यांना या छोट्याशा बेटासाठी श्रीलंकेसोबतचे संबंध बिघडवायचे नव्हते. आणि हाच स्टँड पुढे इंदिरा गांधींनी घेतला. त्या तर या बेटाला समुद्रातून वर आलेला एक छोटासा दगड म्हणायच्या. 1974मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना भारत आणि श्रीलंकेमध्ये एक करार झाला आणि हे बेट श्रीलंकेच्या ताब्यात देण्यात आलं. पण अट ही होती की भारतीय मच्छीमारांना या भागात मासेमारी करण्यापासून श्रीलंका रोखणार नाही. तेव्हा भारतीय मच्छीमार या बेटावर जाऊ शकत होते आणि या परिसरात मासेमारीही करू शकत होते. 1983 नंतर श्रीलंकेत सिव्हिल वॉरला सुरुवात झाली आणि ही परिस्थिती पुढे बदलली. या भागात जाणाऱ्या भारतीय मच्छीमारांना श्रीलंकेच्या नेव्हीनं आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. 2014 साली या बेटासाठी सुप्रीम कोर्टात एक पिटिशन फाईल करण्यात आली होती. त्यावर उत्तर देताना अटॉर्नी जनरल मुकुल रोहतगी यांनी या बेटावर ताबा घेण्यासाठी श्रीलंकेशी युद्ध करावं लागेल असं वक्तव्य केलं होतं.